नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय news eighteen lokmat. सकाळच्या बातम्यांमध्ये तुमचं स्वागत आणि सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. माजी गृहमंत्री anil deshmukh यांना अटक झालेली आहे. शंभर कोटी वसुली प्रकरणी ईडीकडून त्यांना अटक झाली आहे. तब्बल तेरा तासांच्या चौकशीनंतर ईडीनं ही कारवाई केली आहे. चौकशीला देशमुख सहकार्य करत नसल्याची माहिती मिळाली आहे. कथित शंभर कोटी वसुली प्रकरणी ईडीकडून माजी गृहमंत्री anil deshmukh यांना अटक करण्यात आल्याची माहिती मिळते. तब्बल तेरा तास त्यांची चौकशी झाली. काल सकाळी anil deshmukh हे ईडीच्या कार्यालयामध्ये हजर झालेले होते. अनेक वेळा समन्स पाठवूनही anil deshmukh हे चौकशीसाठी आलेले नव्हते. मात्र काल ते ईडीच्या कार्यालयामध्ये हजर राहिले आणि तब्बल तेरा तास त्यांची चौकशी झाली आणि अखेर माजी गृहमंत्री anil deshmukh यांना ईडीकडून अटक करण्यात आलेली आहे. शंभर कोटी वसुली प्रकरणी ईडीकडून ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्याआधी देशमुखांची ईडीच्या कार्यालयामध्ये तब्बल तेरा तास चौकशी झाली. काल सकाळी साडे अकरा वाजता anil deshmukh ईडी समोर हजर झाले आणि त्यानंतर चौकशीला सुरुवात झाली. तब्बल तेरा तास चौकशी चालल्यानंतर त्यांना अटक झाली आहे. दिल्लीतल्या ईडीच्या अधिकाऱ्यांकडून ही चौकशी झाली. सोमवारीच म्हणजेच काल सकाळी साडे अकरा वाजल्यापासून त्यांची चौकशी सुरू झालेली होती आणि तब्बल तेरा तास ही चौकशी चालली आणि चौकशीनंतर anil deshmukh यांना ईडीकडून अटक करण्यात आली. ईडीनं अनेक वेळा anil deshmukh यांना चौकशीसाठी हजर राहण्यास समन्स बजावलेलं होतं. मार्च दोन हजार एकवीस मध्ये खरं तर पाच एप्रिलला anil deshmukh यांनी राजीनामा दिला, ज्यावेळेला त्यांच्यावरती आरोप झाले. दहा मेला ईडीकडून देशमुखांविरोधात ई सी I R दाखल झाली आणि सव्वीस जूनला अनिल देशमुखांना पहिलं ईडीकडून समन्स आलं. एकोणतीस जूनला दुसरं समन्स मिळालेलं होतं anil deshmukh यांना आणि पाच जुलैला अनिल देशमुखांना ईडीचं तिसरं समन्स मिळालं होतं. सोळा जुलैला चौथं समन्स बजावण्यात आलं होतं. सतरा ऑगस्टला अनिल देशमुखांना पाचवा समन्स बजावण्यात आलं होतं आणि दोन सप्टेंबरला anil deshmukh यांनी याचिका केलेली होती. एकोणतीस ऑक्टोबरला न्यायालयानं anil deshmukh यांची याचिका फेटाळली आणि काल एक नोव्हेंबरला anil deshmukh ईडी समोर अखेर चौकशीसाठी हजर झाले आणि दोन नोव्हेंबरला anil deshmukh यांना ईडीकडून अटक करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. तर हे संपूर्ण प्रकरण काय, तर सचिन वाझेच्या अटकेनंतर हा सगळा बराच गदारोळ निर्माण झाला. मुंबई पोलीस आयुक्तांची सुद्धा या प्रकरणामुळे उचलबांगडी झाली. परमबीर सिंग होते त्यावेळी आणि त्यांना पदावरून हटवण्यात आलं. सिंग यांच्या तपासामध्ये चुका झाल्याचा ठपका ठेवण्यात आला आणि परमबीर सिंग यांनी देखील एक लेटर बॉम्ब टाकलेला होता, त्यावेळी ते प्रकरण गाजलं. माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्यावरती गंभीर आरोप करण्यात आले आणि अनिल देशमुखांनी वसुलीचं टार्गेट दिलं असल्याचं त्यामध्ये म्हटलं. शंभर कोटींच्या वसुलीचं हे टार्गेट होतं आणि याच प्रकरणी anil deshmukh यांना आपल्या पदाचा राजीनामा देखील द्यावा लागला आणि त्यानंतर त्यांची चौकशी काल झाली. आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्यासोबत आहेत, थेट जाऊयात. सुस्मिता, काल सकाळी साडे अकरा पासून तेरा तासांची चौकशी झाली, अनिल देशमुखांना अटक किती वाजता झाली?
खरं तर काल आपण बघितलं साधारणपणे बारा वाजताच्या दरम्यान anil deshmukh हे ईडी कार्यालयात स्वतः उपस्थित झाले होते. त्यानंतर त्यांचे वकील जे आहे इंद्र इंद्रपाल सिंग हे सुद्धा त्यांच्या सोबत होते. रात्री एक वाजताच्या दरम्यान त्यांना अटक करण्यात आली. आज आपण जर बघाल तर अनिल anil deshmukh हे काय बोलले आहेत किंवा त्यांची चौकशी कशी झाली याविषयीची सगळी माहिती न्यायालयात सादर केली जाईल. साधारणपणे दहा वाजता मेडिकल साठी त्यांना बाहेर नेण्यात येईल हॉस्पिटलमध्ये. त्यानंतर साधारणपणे अकरा वाजताच्या दरम्यान त्यांना न्यायालयामध्ये उपस्थित केलं जाईल. खरं तर रात्री तीन वाजताच्या दरम्यान त्यांचे वकील इंद्रपाल सिंग हे ईडी कार्यालयातून बाहेर पडलेले होते. दिल्लीवरनं देखील ईडीचे काही अधिकारी इथे पोहोचलेले होते, ज्यामध्ये ईडी कार्यालयामध्ये ईडीचे जॉईंट डायरेक्टर सत्यव्रत कुमार हे दिल्लीतनं उपस्थित झालेले होते. त्यामुळे ज्या पद्धतीनं शंभर कोटीच्या वसुलीचा आरोप परमबीर सिंग यांनी केलेला होता, sachin vaze प्रकरण चव्हाट्यावरती आलं होतं, त्यानंतर anil deshmukh यांच्यावरती शंभर कोटीच्या वसुलीचा आरोप थेटपणे लावण्यात आलेला होता. त्यानंतर ते काही दिवस अनेकदा ईडीने समन्स देऊन सुद्धा ईडीच्या कार्यालयामध्ये उपस्थित नव्हते, परंतु आज काल ज्या पद्धतीनं सगळ्या घडामोडी घडल्या त्यामध्ये त्यांनी स्वतःहून ते समोर आले, माध्यमांशी त्यांनी त्यांची एक प्रतिक्रिया सुद्धा व्हिडिओच्या मार्फत नोंदवलेली होती. आज कोर्टामध्ये काय होतं हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण त्यांचे वकील हे जामिनासाठी सुद्धा प्रयत्न करू शकतात.
जी, आणि काल जो संपूर्ण जसा कालचा संपूर्ण घटनाक्रम होता, अगदी म्हणजे साडे अकरा वाजल्यापासून चौकशी सुरू झाली, त्यानंतर तेरा तास चौकशी झाली. कोणाकोणाकडून म्हणजे दिल्लीतून हे अधिकारी होते चौकशीसाठी, त्यानंतर आता जसं तू म्हणालीस सुस्मिता की आता त्यांच्याकडून जामिनासाठी सुद्धा प्रयत्न केले जातील, त्यामुळे आज किती वाजता त्यांना न्यायालयात हजर केलं जाईल आणि त्यानंतर पुढचे प्रयत्न काय होतील त्यांच्याकडून, त्यांच्या वकिलांकडून?
जी एकूणच कार्यालयीन प्रोटोकॉल आहे त्यानुसार यामध्ये साधारणपणे दहा वाजण्याच्या दरम्यान म्हणजे कोर्टात सा त्यांना सादर करण्यापूर्वी किंवा त्यांच्या सुनावणीला सुरुवात होण्यापूर्वी मेडिकल होणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा एकतर जे जे किंवा इतर राज्य सरकारच्या रुग्णालयांमध्ये त्यांची मेडिकल टेस्ट ही केली जाईल. मेडिकल फिटनेस त्यांचा सगळ्यात पहिल्यांदा विचारात घेतला जाईल. त्यानंतर न्यायालयामध्ये साधारणपणे अकरा वाजताच्या दरम्यान त्यांच्या या संपूर्ण प्रकरणाची सुनावणी होईल. anil deshmukh यांच्याकडनं जे वकील इंद्रपाल सिंग आहेत त्यांच्याकडनं सगळा हा युक्तिवाद सुद्धा केला जाईल. ईडी देखील या संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांनी आतापर्यंत जी काही चौकशी केलेली आहे, जे काही पुरावे त्यांच्या हाती आलेले आहेत त्याचा फॉरेन्सिक एव्हिडन्स म्हणून किंवा एक प्रायमरी सोर्स म्हणून त्याचे सगळे पुरावे सादर करेल आणि त्यानंतर anil deshmukh यांच्याबद्दल न्यायालयामध्ये काय निर्णय होतोय, कशा पद्धतीने युक्तिवाद होतोय हे बघणं महत्त्वाचं आहे. कारण अजूनही परमबीर सिंग हे बेपत्ता आहेत, त्यांचे ते कुठे आहेत याविषयीची स्पष्ट माहिती जरी समोर आलेली नसली त्यांच्याबद्दलचं वॉरंट मात्र.
जी सुस्मिता, थोडंसं थांबवते आपल्याला, कारण आपल्यासोबत आता भाजपचे नेते किरीट सोमय्या फोन लाईनवरती जोडले गेलेत. किरीट सोमय्याजी, स्वागत तुमचं news eighteen lokmat. anil deshmukh यांना मध्यरात्रीनंतर एक वाजता ईडी कडून अटक झाली आहे, काय प्रतिक्रिया?
आठ महिन्याचा संघर्षाचा शेवटी कन्क्लुडिंग एक चांगलं कन्क्लुजनवर आपण पोहोचलो. ज्या पद्धतीने गेल्या तेवीस महिन्यात ठाकरे पवार सरकारने महाराष्ट्रात लूटमार चालवली आहे आणि बेशरम निर्लज्ज पद्धतीने काही ना काय समीर वानखेडे सारखं काही दुसरे असे इव्हेंट मॅनेजमेंट सिस्टम द्वारा डायव्हर्ट करायचे प्रयत्न करत राहायचे. अनिल देशमुखला आठ महिने चार महिने उद्धव ठाकरे शरद पवारांनी लपून ठेवलं होतं आणि आता शेवटी जेलमध्ये जावं लागलं. काही दिवसात अनिल परबची पण हीच अवस्था होणार.
बर
हाजी,
जी किरीटजी, आणि तुम्ही सातत्यानं त्या संदर्भातले आरोप करत असता किंवा तसे पुरावे देखील सादर करत असता, भ्रष्टाचार उघडकीस आणण्याचा तुमचा प्रयत्न आहे, मात्र आता anil deshmukh यांना पाच वेळा समन्स बजावलेलं होतं, तरी ते ईडीच्या अधिकाऱ्यांनी जे सांगितलं ते की ते चौकशीसाठी सहकार्य किंवा चौकशीला सहकार्य करत नव्हते आणि त्यांना अखेर अटक झालेली आहे, त्यामुळे तुमच्या लढ्याला एक प्रकारे यश आलंय.
वास्तविकरित्या मी काही काही वेळी मला दुःख वाटतंय. आरोप शब्द आणि माहिती देणं. मी काल एक यादी तयार केली की मी आतापर्यंत चोवीस घोटाळे काढले, त्यांना एकवीस एकवीस मध्ये ऍक्शन झाली आहे. ऍक्शन ऍक्शन म्हणजे कसं, मिलिंद नार्वेकरचा बंगलो तुटला, संजय राऊतला पंचावन्न लाख परत द्यावे लागले, अनिल परबचं कार्यालय तोडण्याचा आदेश झाला, अनिल परबचा रिसोर्ट इलिगल आहे महाराष्ट्र सरकारने घोषित केलं. म्हणजे हे सगळे पुरावे आहेत. अनिल देशमुखच्या विरोधात पुरावा. सुरुवात बरं परमवीर सिंगच्यामुळे झाली, शंभर कोटी रुपये. आता परमवीर सिंगला पण आपण यांनी हे सांगितलं हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, याला निर्लज्जपणा म्हणतात. परमवीर सिंगला अपॉइंट शरद पवारांनी केलं होतं, अनिल देशमुखला नियुक्ती त्याची शरद पवारांनी केली होती, ठाकरे सरकारने केली होती. आता ह्या दोघ सचिन वाझ्या शिवसेनाचा प्रवक्ता, अधिकृत प्रवक्ता प्रदीप शर्मा शिवसेनेचा उमेदवार दोन हजार एकोणीसचा.
हो,
म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी सत्तेवर आल्याबरोबर म्हणजे काय फक्त आणि फक्त पैसा, कोविड मध्ये किती करप्शन केलं या लोकांनी. तर केव्हा तरी आपण म्हणतो ना शिशुपालाचं पण शंभर पाप नंतर तर ही आता या घोटाळेबाज सरकारची काउंटडाऊन सुरू झालेला आहे.
किरीट सोमय्याजी, या पुढचा तुमचा प्लान काय आता?
माझा प्लान तर मी फार स्पष्ट सांगितलंय, एकतीस डिसेंबर पर्यंत आतापर्यंत मी चोवीस घोटाळे बाहेर काढले, चोवीसचे चोवीस मध्ये कारवाई झाली आहे, एक पण घोटाळ्याचे डॉक्युमेंट खोटे सिद्ध झालेले नाही आहे. अलिबाबा चाळीस चोरचं सरकार आहे, उरलेले सोळा घोटाळे एकतीस डिसेंबर पर्यंत काढणार, इन्व्हेस्टिगेशन ऍक्शन सुरू होणार. आणि दिवाळीनंतर तीन मंत्री तीन जावई हे मी सांगितलं होतं, पण एका जावयाचं कालच मी डिक्लेअर केली सगळी माहिती. म्हणजे दिवाळीनंतर पाच आठवड्यात दर आठवड्यात एक घोटाळा बाहेर येणार.
बरं किरीट सोमय्याजी, धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात. तर त्यांनी स्पष्ट सांगितलंय, एकतर ठाकरे सरकारमधल्या घोटाळेबाजांची यादीच तयार आहे आणि आता दिवाळीनंतर तर प्रत्येक आठवड्याला एक अशा तीन जण आणि तीन जावई अशी नावं उघडकीस आणणार आहे आणि त्यांच्यावरती देखील कारवाई होईल अशी किरीट सोमय्या यांना अपेक्षा आहे. त्यामुळे आता बघूयात दिवाळीनंतर किरीट सोमय्या काय बॉम्ब टाकतात. तर अखेर anil deshmukh यांना अटक झाली आणि देशमुख यांना गृहमंत्री कोणी केलं, वसुली करणारे दोन अनिल कोण याची चौकशी व्हावी आणि त्यांनाही अटक केली जावी अशी मागणी केली आहे भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांनी.
अखेर अनिल देशमुखांना अटक झाली. वसुली कांड प्रकरणातील ही पहिली अटक असली तरी ही प्याद्याची अटक आहे. अनिल देशमुखांना गृहमंत्री कोणी केलं, त्यांच्याबरोबर आणखीन अनिल कोण होतं आणि हे दोन्ही अनिल मिळून आपला वाटा कोणाला द्यायचे याचे सुद्धा छडा लावण्याची आवश्यकता आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे येणाऱ्या काळात सीबीआय आणि ईडी या केवळ दोन अनिलवर न थांबता त्यांचे जे मास्टर माइंड्स आहेत त्यांनाही शोधतील आणि त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या पैशाचा शोध घेऊन त्यांच्यावर सुद्धा कारवाई करतील आणि या भ्रष्टाचाराची जी कीड महाभकास आघाडी सरकारने लावलेली आहे ती नष्ट करण्याकरता एक मोठं पाऊल उचललं जाईल.
तर अनिल देशमुखांच्या अटकेवरती नितेश राणेंनी सुद्धा खोचक ट्विट करून टोला लगावलाय. अनिल देशमुख हॅपी दिवाळी, अनिल परब मेरी क्रिसमस, खास धन्यवाद नवाब मलिक आणि संजय राऊतांना, असं एक खोचक ट्विट नितेश राणे यांचं. देशमुखांच्या अटकेवर नितेश राणेंनी केलेलं ट्विट, त्यामध्ये ते म्हणतायत अनिल देशमुख हॅपी दिवाळी आणि अनिल परब मेरी क्रिसमस. त्यामुळे भाजपच्या या नेत्यांकडून आता एक शक्यता वर्तवली जाते की अनिल देशमुख यांना त्यांनी हॅपी दिवाळी म्हणून विश केलंय, उपहासात्मक आणि खोचक ट्विट केलंय आणि पुढे त्यांनी अनिल परब यांचं नाव लिहिलंय आणि पुढे मेरी क्रिसमस आणि प्रश्नचिन्ह. यामधून नितेश राणे यांना काय सूचित करायचंय आपण अंदाज लावू शकतो. आणि खास धन्यवाद नवाब मलिक आणि संजय राऊतांना असं देखील नितेश राणेंनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. एक छोटासा ब्रेक घेऊन आपण इतरही घडामोडी पाहूयात. पाहत राहा सकाळच्या batmya.